जाऊन मतदान करणं ते आपल्या सर्वांच्यासाठी फार घातक आहे. लोकशाहीला घातक आहे, लोकांच्यासाठी घातक आहे, आपल्या सर्वांच्यासाठी सुद्धा खूप मोठं घातक आहे. आणि म्हणून मी एवढंच म्हणेन की आता या तालुक्याला एक वेगळी दिशा या ठिकाणी देण्याचा प्रयत्न या दहा पंधरा वर्षाच्या कालखंडामध्ये झाला. ही अतिशय चांगली दिशा आहे. या दिशेने जाणं अतिशय गरजेचं आहे, महत्वाचं आहे. तुमच्या आमच्यासाठी नाही, पुढच्या पिढीसाठी सुद्धा अतिशय महत्वाचं आहे. आणि म्हणून त्या दृष्टीने या निवडणुकीकडे पाहावं ही सुद्धा आमची विनंती आहे. खरं म्हणजे प्रत्येकाने आमदारांनी ज्या प्रत्येकाने जे आमदार म्हणून काम करण्यास संधी मिळाली त्यांनी आपल्या कामावरच बोललं पाहिजे, अशी माझी विनंती आहे. म्हणजे प्रत्येकाने आपल्या कामावर बोललं पाहिजे. तुम्ही काय करू शकलो, काय केलं हे सांगण्याची गरज आहे. दुसऱ्या तिसऱ्या गोष्टी बोलायची काय गरज आहे? सांगायची तर काय गरज, सांगू नये असं मला मनापासून त्यांना सांगावं असं वाटतं. कोण बोलत असतील तर त्या सगळ्यांना, कारण आपलं जे काम आहे, आपलं जे कर्तव्य आहे, आपला जो कार्यक्रम आहे, आपण ज्या विचाराने निवडणूक लढवतो तो विचार तुम्ही लोकांसमोर ठेवा, तो कार्यक्रम तुम्ही लोकांसमोर ठेवा, तुम्ही केलेलं काम लोकांसमोर ठेवा. आणि या सगळ्या गोष्टी सोडून जर आपण इतर गोष्टीवर जर निवडणूक करत असलो तर मला वाटतं या लोकशाहीला सुद्धा घातक आहे, हे मी आज आपल्याला ठिकाणी सांगू इच्छितो. आणि म्हणून ही निवडणूक अतिशय महत्वाची निवडणूक आहे. आज या सगळ्या गोष्टीचा विचार जर आपण केलं तर मी आज आपल्याला ठिकाणी सांगू इच्छितो, कारण मलाही त्या निवडणुकीमध्ये खूप मोठा अनुभव आहे की या मराठवाड्यामध्ये या सगळ्या गोष्टी जर सगळ्या मतदारसंघाचे आम्ही अभ्यास केले तर औसा मतदारसंघातून अभिमन्यू पवारजी मराठवाड्यात सगळ्यात जास्त मताधिक्याने निवडून येतील हे मी आज आपल्याला ठिकाणी सांगतो. आणि त्यावेळेला लोकांना लक्षात येईल की औसेकर हे फक्त विकासाच्या पाठीमागे आहे. औसेकरांना विकास लागतो, त्यांना विकास पाहिजे. आणि म्हणून उद्याच्या निवडणुकीचा निकाल हा विकासाच्या बाजूने आल्याशिवाय राहणार नाही, हे मी या ठिकाणी आपल्याला सांगतो. तर इतकी कामं, काही काही लोकांना विधिमंडळामध्ये कसं काम करावं, काय काम करावं, कशा पद्धतीने काम करावं, तर विधिमंडळातले जे अधिनियम आहेत, नियम आहेत, त्याचा वापर उपयोग कसा करून घ्यावं, काही काही आमच्या बिचाऱ्यांना तरी कळालंच नाही म्हणण्यापेक्षा चूक आहे माझं म्हणणं आहे, परंतु लक्षातच आलं. अजूनही मी इथल्या तपास सूचना विकासाच्या बाबतीमध्ये टाकल्या, अजून मला पत्र सगळ्यात जास्त मराठवाड्यामध्ये विक म्हणजे तपास सूचना देऊन पैसे मिळवणारा मी एकमेव आमदार. त्याचा वापर तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने करावा. आणि म्हणून काही काही बिचाऱ्यांना ते लक्षात न आल्यामुळे सुद्धा खूप मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणून आपण त्या ज्या ठिकाणी आपण जातो, जिथे लोक आपल्याला संधी देतात, ज्या खुर्चीवर आपल्याला बसवतात, त्या खुर्चीला न्याय देणं हे अतिशय महत्वाचं.
महिन्यामध्ये एकवीसशे रुपये करणार आहे. शेतकऱ्यांना आवाहन करतो, सोयाबीनच्या लाल पट्ट्या जपून ठेवा. हमी भाव चार हजार आठशे ब्याण्णव रुपये आहे. तुम्ही आज चार हजार घेतला असेल, आठशे ब्याण्णवचा फरक तुम्हाला मी एक महिन्याचा देणार आहे. काळजी करू नका, तुम्हाला संपूर्ण लाईट मोफत आहे शेतकऱ्यांना. तर तुम्ही आता मोफत म्हणलो तर आमचं बिल आलं म्हणून, तुम्हाला नाही दुकानदारांना. साहेब तुम्ही बोललो तर आमचं काय. त्यामुळं हे सरकार, महायुती सरकार शेतकऱ्याला केंद्रबिंदू म्हणून काम करतं, सर्वसामान्यांचा विचार करतोय. आमच्या महिला आम्ही सक्षम केल्या, सक्षम करतोय. खूप काय बोललं तर काय, खूप काय बोलता येईल, खूप काय करण्याचं काय, खूप काय करता येईल, काय गेलंय, काय राहिलंय, काय राहिलं असेल, काय चुकलं असेल तर माफ करा. येणाऱ्या काळामध्ये सगळं काही स्वप्न पूर्ण करू. उद्याच्या वीस तारखेला होणाऱ्या मतदानामध्ये तुमच्या अभिमन्यू पवारला कमळाच्या चिन्हावर दोन नंबर बटन दाबून प्रचंड मताने विजय करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.